सावळ्याची जणू सावली. पुढील भागामध्ये सारंग अचानक उठतो आणि सावलीला जवळ बघतो आणि विचारतो, सावली तू अजून झोपली नाही? सावली घाबरून म्हणते, झुरळ. आता सारंगला खूप हसायला येतं. तो म्हणतो, थांब मी बघतो. ती ती नको नको. तो म्हणतो, थांब. तो आता बेडला मारत आवाज करतो आणि झुरळ पळून जातं आणि म्हणतो, सावली गेलंय झुरळ. सावली म्हणते, परत नाही येणार ना? तो म्हणतो, ठीक आहे, तू वर झोप, मी खाली झोपतो. सावली म्हणते, नको नको, तुम्ही खाली कसं झोपणार? सारंग म्हणतो, सावली काहीच हरकत नाही. तो उशी घेतो आणि खाली झोपतो. सावलीला खूप कौतुक वाटतं आणि ती स्माईल करते. ऐश्वर्या खिडकीतून लपून बघत असते. तेवढ्यात जयंती येते आणि शुकशुक करते. ऐश्वर्या घाबरून मागे बघते आणि जवळ येत म्हणते, मूर्ख आहेस का? जयंती म्हणते, काय बघताय, लक्ष ठेवताय? ऐश्वर्या म्हणते, तू का आलीस इथे? जयंती म्हणते, तुमच्यावर लक्ष ठेवते. ऐश्वर्या म्हणते, ए हॅलो, हे करायची काही गरज नाही, मूर्ख कुठली, आणि निघून जाते. जयंती बोट करत ऐश्वर्याचं सोंग आणते, ए हॅलो मूर्ख, आणि म्हणते, ही बाई विचित्रच आहे. आता हिच्यावर लक्ष ठेवायचे भैरवी माईकडून जरा जास्त पैसे घ्यावे लागतील. अमृता झाडाखाली बसलेली असते. कानू येते आणि म्हणते, चला ना आमच्यासोबत चहा घ्या. अमृता म्हणते, इथं खूप छान वाटतं म्हणून मी सावलीला इकडेच दूध आणायला सांगितलं, तुम्ही बसा ना. कानू शेजारी बसते. एकनाथ म्हणतो, काही जरी लागलं ना न लाजता सांगा. अमृता म्हणते, हो सांगेल ना. तेवढे सावली येते आणि म्हणते, वहिनी दूध. अमृता एक पुडी काढते, त्यामधील पावडर दुधामध्ये टाकते. कानू म्हणते, हे काय आहे? सावली म्हणते, आई ते मूल होण्यासाठी. कानू म्हणते, एक सांगू का? अमृता म्हणते, सांगा ना. ती म्हणते, आमच्या गावामध्ये एक वैद्य आहे, त्यांच्या इलाजाने लय बायांना पोरं झाले, आपण तिथं जाऊया का? सखदेव म्हणतो, एकदा दाखवायला काय हरकत आहे, मूल झालं तर? अमृता आनंदात म्हणते, मला काहीच हरकत नाही. सावली म्हणते, वहिनी आपण लवकरात लवकर जाऊया. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, त्याची काही गरज नाही. जवळ येत म्हणते, अमृता वहिनी ह्या मूर्ख लोकांचं ऐकायची तुला काही गरज नाही. यांना आपल्या घरामध्ये जगन्नाथने पेरलं होतं, ते आता सगळ्यांना खूप तोंड टाकून बोलते. अमृता म्हणते, ऐश्वर्या ते काळजीपोटीच बोलतात. ऐश्वर्या म्हणते, तुला काय म्हणायचं, मला तुझी काळजी नाही. आणि ज्या वैद्याकडून आपण हे औषध आणलं ना ते जगातील बेस्ट वैद्य आहे. सगळे मोठे मोठे लोक त्यांच्याकडेच जातात. त्यांना सोडून तुला कुठल्या तरी फडतूस वैद्याकडे जायचं. आता तू माझं सोडून ह्या खोटारड्या लोकांचं ऐकणार?
आता ती सगळ्यांना खूप बोलते आणि म्हणते, वहिनी चल आतमध्ये. पण अमृता तिथेच बसून राहते. ऐश्वर्या आत निघून जाते. सगळ्यांचे चेहरे पडतात. एकनाथ म्हणतो, माफ करा. आता अमृताला खूप वाईट वाटतं. पाहुणे येणार असतात म्हणून भैरवी आवरत असते. तेवढे तारा येते आणि म्हणते, मॉम हे बघ मी गुलाबजामुन केले. भैरवी हातात घेत म्हणते, हे गुलाबजाम असे करतात काय ग तारा? तुला काहीच कसं जमत नाही? पाहुण्यांना असे खाऊ घालणार? जा डस्टबिनमध्ये टाक आणि जेवण ऑर्डर कर. जगन्नाथचा फोन येतो. भैरव म्हणते, हॅलो. तो म्हणतो, काय दुसऱ्याच्या जीवावर जगणाऱ्या बाई? भैरव म्हणते, अजून माज उतरलेला दिसत नाहीये. जगन्नाथ म्हणतो, माज दाखवण्यासाठी तो रक्तात असावा लागतो असं काहीच नाहीये. तो कमावतो पण येतो, कळलं का? आणि तो माझ्या कष्टाने मी कमावलाय पण, आणि म्हणून दाखवतो. भैरव म्हणते, बर मग कशासाठी फोन केलाय? मला भीती दाखवायला, मला घाबरवायला? पण मी तुम्हाला सांगते, मला तुमची भीती वाटत नाही आणि घाबरत तर तुम्हाला त्याहूनही नाही. जगन्नाथ म्हणतो, नाही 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 नाही, माझं तुमच्यावर बारीक लक्ष आहे हे सांगायला. सावली तुमच्या घरी येते असं कळलं. भैरव म्हणते, अच्छा इतकं बारीक लक्ष आहे, मग तुम्हाला हे पण माहिती असेल उद्या तुमची लेक माझ्यासाठी गाणं गाणार आहे. जगन्नाथराव तुम्ही किती आपटा हो, पण तुमची लेक अजूनही माझ्या इशाऱ्यावर नाचते आणि आयुष्यभर ती तशीच नाचत राहणार आहे, कळलं का? आणि बाय the way, जितका यातना तुम्हाला तुमच्या स्वर्गवासी झालेल्या मुलीकडे बघून झाले असतील, दातकात म्हणते, त्यापेक्षा कैक पटीने वेदना आता मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही तुमच्या दुसऱ्या लेकीला रोज जिवंतपणी मरताना बघणार आहे, कळलं का? जगन्नाथ हसून म्हणतो, देवा देवा देवा, बोलण्याला प्रचंड धार आलेली आहे. हरकत नाही, संयम महत्त्वाचा. आता पुढे काय होणार काय नाही हे वेळेस ठरवणार. ती म्हणते, बिलकुल, ठेवा आता फोन. अलका म्हणते, मला सावलीची खूप काळजी वाटते. जगन्नाथ म्हणतो, काळजी करण्यासारखंच आहे. ऐश्वर्या शेकत असते तेवढ्यात जयंत येते आणि म्हणते, आम्हाला तुम्ही बोलवलं? तिचं नाटक बघून ऐश्वर्या काहीच बोलत नाही. जयंती म्हणते, हे काय आम्हाला बोलवायचं आणि तिकडे बघत बसायचं? ऐश्वर्या म्हणते, मुद्द्याचं बोल. ती म्हणते, अहो ते तुम्ही बोलायचं. ऐश्वर्या म्हणते, तुला बोलायचं काम करायचं. जयंती म्हणते, ते तर माझं आवडतं काम. माझ्या नवऱ्याला, नाक्यावरच्या बायांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना तुम्ही सगळ्यांना विचारा, मी त्यांना बोलूच देत नाही. ऐश्वर्या म्हणते, तू सारंगला सांगायचं की हे सगळं तुम्हाला जगन्नाथनी करायला लावलं आणि तुम्ही त्याच्या प्लॅनमध्ये सामील होतात. जयंती म्हणते, सांगणार, पण मला काय मिळणार? ऐश्वर्या म्हणते, तू मागशील ते.
जयंती होठ टपाटप करत असते. ऐश्वर्या म्हणते, तोंडाने बोल. ती म्हणते, लिप बाम थांबा आत्ताच घेऊन येते. एवढी छोटी मागणी बघून ऐश्वर्या वर डोळे करते. जयंती मेकअप बॉक्स घेऊन येते. ऐश्वर्या लिप बाम देत म्हणते, तुला सावली आवडत नाही ना? जयंती म्हणते, अजिबात नाही. ऐश्वर्या म्हणते, मला पण आवडत नाही. चल बोल आता, जगन्नाथ तुमच्या घरामध्ये कसा आला? जयंती म्हणते, एका रात्री सावलीला घेऊन आले. आतापर्यंत काय काय घडलं, अमर कसा आला, लग्न कसं ठरलं हे सगळं सांगत असते. पण मधूनमधून थांबते आणि ऐश्वर्या तिला मेकअपचं एक एक प्रोडक्ट देत असते. सगळं कळाल्यानंतर ऐश्वर्या म्हणते, अच्छा म्हणजे यामध्ये तुमची काहीच चूक नाही. जयंती म्हणते, अजिबात नाही. भैरव म्हणते, काय आवडलं का तुम्हाला जेवण? बबलू म्हणतो, एक नंबर जेवण होतं. भैरव म्हणते, पण सारंगला आवडलेलं दिसत नाही. सो म्हणतो, नाही नाही त्याला आवडलं ना तरी जास्त कौतुक करायची सवय नाही आहे. आता सारंग त्याच्याकडे बघायला लागतो आणि म्हणतो, नाही एक कमी होती. भैरवी घाबरून म्हणते, काय? तिच्या मनात वाटतं की ऑर्डर केलेलं जेवण हे सारंगने ओळखलं. सारंग म्हणतो, ताराचं गाणं तारा आत्तापर्यंत तू कार्यक्रमात गायलं, पण तुला माहिती आहे मी तुझ्या गाण्याचा खूप मोठा फॅन आहे. तू जर आज गायलं तर मला खूप आवडेल. आता भैरवी ताराच्या पायाखालची जमीनच सरकते. सोम म्हणतो, गाणं तारा. बबलू म्हणतो, बस बस बस, अशी समोर बस. सारंग म्हणतो, तारा प्लीज मी सजेस्ट करतो, तू गा ना. आता भैरवी सावलीकडे बघते आणि सावली गोंधळते. तारा स्माईल करत आणि घाबरत समोर बघते. आता ती एवढी गोंधळून जाते, तिला काय करावं तेच कळत नाही. सारंग म्हणतो, तारा प्लीज गा ना. सोम आणि बबलू म्हणतात, गा गा गा. पण तारा मात्र एकदा भैरवीकडे बघते आणि एकदा सावलीकडे. तुम्हाला काय वाटतं, सगळ्यांसमोर भैरवीचा माज उतरायलाच हवा का आणि तो सावलीने? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.